अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय शक्तिशाली आणि सगळ्यात प्रेमळ संदेश. हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच हा संदेश शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थ महाराजांची कृपा अखंड आणि मरेपर्यंत राहील आणि शंभर टक्के तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक बदल बघून नक्कीच मिळेल. असेच स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी ही शेवटपर्यंत राहील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एक आनंदाची बातमी मिळेल. आयुष्यात स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय कुठेही आपल्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. म्हणून आयुष्याचं सगळंच निर्णय आयुष्यावर सोडून दिलं तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. कठीण प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमीच मोलाची ठरते. जिथे सर्व संपलं याची जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो, तो माझ्या स्वामी समर्थांचा असतो. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती ह्या जगाला कळू दे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा शब्द कायम तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर अखंड आहे. तुम्ही फक्त तुमचं कर्म चांगलं करा, तुम्हाला फळ हे नक्कीच मिळणार आहे. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम केव्हा संपेल सांगता येत नाही. आपला डॉक्टर होण्याचा अभ्यास न करता सुद्धा आपल्या घरात एक डॉक्टर असतो, ती म्हणजे आपली आई. जीवनातील वास्तव समजणं अवघड नाही, फक्त त्या तराजूमध्ये दुसऱ्यांना तोलतात त्याच तराजूमध्ये स्वतःला तोलून तर बघा. आयुष्यात कीर्ती हवी असेल तर तिचा पाठलाग करू नका, तिच्याकडे पाठ फिरवा आणि मेहनतीनं कार्य करा. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कुणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल की नाही.
शांत व प्रसन्न मन हे शेवटचं असं हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाण्यास सहज सज्ज करतं. फुले नित्य फुलतात, ज्योती अखंड जळतात, आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं हा क्षणांचा खेळ आहे, पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून दिला पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना माणसानं पैशापेक्षा जास्त पुण्य कमवावं. पैसा कमवला तर त्याला ठेवायला जागा लागते, तसं पुण्याचं नाही, ते दिसत नाही, पण वेळ आली की बरोबर समोर उपभोगता येतं. कारण कमवलेल्या पैशाचं काम जिथं थांबतं तिथूनच केलेल्या पुण्याचं काम चालू होतं. आनंदी असणं याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे सर्व काही आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की आपण आपल्या आयुष्यात समाधानी आहोत. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेले आयुष्य जगता येईल की नाही. इतरांचा नालायकपणा सिद्ध करण्यापेक्षा स्वतःची लायकी सिद्ध करणं कधीही चांगलं. जर तुम्हाला वाटलं की मी एकटा काय करू शकतो, तर एकदा सूर्याकडे पाहून विचार करा. तो एकटा संपूर्ण विश्वाला प्रकाश देतो. ज्याने स्वतःला ओळखलं त्याने जगाला जाणून घेण्याची वेगळे कष्ट करायची काहीच गरज नसते. आयुष्य निघून जातं शोधण्यात की शोधायचं काय आहे. शेवटी शोध थांबतो या निष्कर्षावर. जे मिळालं ते कुठेतरी सोबत नेता येणार नाही. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याच्या खटकत असेल तर तीच त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे पारदर्शी राहायचं. काळजी तर त्यांनीच करायची ज्यांना मुखवटा नकली आहे. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना आपोआप नाहीसा करतो. दुसऱ्यांच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं या जगात कधीच एकटी नसतात. कुणाचा साधा स्वभाव म्हणजे त्याचा कमीपणा नसतो, ते त्याचे संस्कार असतात. अपेक्षा कधीच करू नका की तुमची स्तुती प्रत्येकजण करेल, पण प्रयत्न हा नक्की करा की तुमची निंदा कोणीही करू नये. श्री स्वामी समर्थ. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात देवाबद्दल आणि स्वामींबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ कमीत कमी सात माणसांना तरी तुम्ही नक्कीच शेअर करा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आनंदाचे क्षण पेरले जातील. धन्यवाद.